असं होतं ना, आपण कॉम्प्युटरवर काम करतोय आणि छोट्या छोट्या गोष्टी किती त्रास देतात. पण विचार करा, जर याच डोकेदुखीवर फक्त 5 सेकंदात उपाय मिळाला तर कसं वाटेल? चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेमकं हेच बघणार आहोत. तर मग सुरुवात करूया. मी आहे भागुजी बुरुड, तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सुरुवात करूया. आता स्क्रीनवर एक इमेज आहे, यात बराच टेक्स्ट किंवा मजकूर दिसतोय. आता विचार करा, हा सगळा टेक्स्ट जर आपल्याला हाताने टाईप करायचा असता तर किती वेळ लागला असता? मला वाटतं साधारणपणे कमीत कमी 5 मिनिटे तरी लागतीलच, बरोबर ना? आणि एवढ्याशा कामासाठी 5 मिनिटे म्हणजे खूपच जास्त वेळ झाला. पण जर मी म्हटलं की हेच काम 5 मिनिटात नाही तर फक्त आणि फक्त 5 सेकंदात होऊ शकतं, तर हो, तुम्ही बरोबर ऐकले. मग उत्सुकता वाढली असेल की हे 5 सेकंदाचं सोल्युशन आहे तरी काय, या मागची जादू काय आहे ज्यामुळे आपला एवढा वेळ वाचू शकतो? चला बघूया. तर या जादूच्या पेटीचं नाव आहे मायक्रोसॉफ्ट पॉवर टॉईज. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहीत आहे का? हे खुद्द मायक्रोसॉफ्टनेच बनवलेले पूर्णपणे मोफत ॲप्लिकेशन आहे, जे खास अशा युजरसाठी आहे ज्यांना आपलं काम अधिक वेगानं करायचं आहे. पण प्रश्न असा आहे की पॉवर टॉईज का वापरायचं? तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे हे थेट मायक्रोसॉफ्टचेच आहे, म्हणजे विश्वासार्ह आहे आणि सुरक्षित आहे. दुसरी गोष्ट, हे पूर्णपणे मोफत आहे, एक पैसाही खर्च करायची गरज नाही. यात कामाची गती वाढवणारे अनेक टूल आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे इन्स्टॉल करणं अगदी सोपं आहे. चला आता थेरी बास झाली, थेट प्रॅक्टिकलकडे वळूया. याचं सेटअप अगदी सोपं आहे, कोणीही करू शकतं. फक्त 3 सोप्या स्टेप्स आहेत. स्टेप 1, मायक्रोसॉफ्ट स्टोअरमधून पॉवर टॉईज शोधा आणि इन्स्टॉल करा. स्टेप 2, इन्स्टॉल केल्यानंतर पॉवर टॉईज ॲप उघडा. स्टेप 3, डॅशबोर्डमध्ये टेक्स्ट एडिटर शोधा आणि तो चालू करा, म्हणजेच इनेबल करा. बस, काम झालं. चला तर आता आपण मायक्रोसॉफ्ट स्टोअर ओपन करूया, जे तुमच्या स्टार्ट मेनूमध्ये असेल किंवा ते टास्क बारवर पण असेल. त्यावर क्लिक करा. स्टोअर ओपन झाल्यावरती सर्च बॉक्स दिसेल. मायक्रोसॉफ्ट स्टोअर ओपन झालेला आहे. इथे वरती सर्च बॉक्स आहे. ह्या सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचे पॉवर टॉईज. पॉवर टॉईज असं टाईप केल्यानंतर खाली काही ऑप्शन्स आलेले आहेत, त्यातलं पहा मायक्रोसॉफ्ट पॉवर टॉईज असा आयकॉन असलेलं हे मायक्रोसॉफ्ट पॉवर टॉईज, याच्यावर क्लिक करा. हे क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन दिसते इन्स्टॉल म्हणून. जर इन्स्टॉल नाही दिसलं तर कदाचित गेट असं ऑप्शन दिसेल. ह्या दोन्हीपैकी कुठले ऑप्शन दिसलं तरी त्याच्यावर क्लिक करा. आपण आता इन्स्टॉलवर क्लिक करूया. हे ऑप्शन आपल्या PCवर किंवा लॅपटॉपवर इन्स्टॉल होईल. अशा प्रकारे इन्स्टॉल झाल्यानंतर ही विंडो बंद करा. इन्स्टॉल झाल्यावर ओपन करा व सेटिंग करायचं आहे. तर ओपन करण्यासाठी स्टार्ट मेनूमध्ये जा आणि जिथे कुठे ते पॉवर टॉयज दिसते तिथे क्लिक करा, ते ओपन होईल. हे पॉवर टॉयज ओपन झालेले. आपल्याला काही सेटिंग करायचं आहे. इथे ही मॉड्यूल्स दिसतात, तर ह्या मॉड्यूल्समधून आपल्याला टेक्स्ट एक्स्ट्रॅक्टर हे शोधायचे आणि इथे खात्री करायची आहे आपल्याला हे ऑन आहे की ऑफ आहे. जर ते ऑफ असेल तर ते ऑन करायचे, एवढंच लक्षात ठेवा. आता इथे हे ऑन दिसते त्यामुळं ते ठीक आहे, आपल्याला ऑनच पाहिजे होतं. तर आता यातून बाहेर पडायचं आपल्याला. आता याच्यावर एकदा क्लिक करू आपण. क्लिक केल्यानंतर याची आपल्याला ॲक्टिवेशन शॉर्ट की असं आलेलं आहे. इथे हे शॉर्ट की असे आहेत पहा, हे विंडोज बटन आहे, प्लस शिफ्ट प्लस टी असे तीन बटणं प्रेस करायचे आहे तुम्हाला. पण केव्हा तुम्हाला जर त्या इमेजमधून ते टेक्स्ट कॉपी करायचं असेल तेव्हा. तर हे शॉर्टकट आहे, हे शॉर्टकट फक्त लक्षात ठेवा. हे पहा, इथे मी एक इमेज घेतलेली आहे आणि ह्या इमेजमध्ये जे टेक्स्ट आहे हा पार्ट ते मला डॉक्युमेंटमध्ये पाहिजे, म्हणजे ते मला मायक्रोसॉफ्ट किंवा नोटपॅड अशा डॉक्युमेंटमध्ये आणायचे. पण त्यासाठी टाईप करावं लागेल, कारण ही इमेज फाईल आहे, ही कॉपी पण होत नाही. पहा, इथून कॉपी पण होत नाही. कॉपी करायला गेलं तर हे सगळ्याच्या सगळं येते आणि जर मी वर्डमध्ये मग पेस्ट केलं तर अशीच्या अशी इमेज फाईलच तिथं पेस्ट होईल. ते तर नकोय मला, मला फक्त टेक्स्ट कॉपी करून घ्यायचं आणि टाईप पण करायचं नाही. मग काय करायचं, सोपं आहे. आपण आता पाहिलेला एक शॉर्टकट आहे ना, तो शॉर्टकट वापरायचा. काय आहे शॉर्टकट, तो आपण आता वापरूया. विंडोज प्लस शिफ्ट प्लस टी असं केल्याने याचा आता थोडं डार्क झालं हे डॉक्युमेंट पहा. आणि आता माऊसने मी हे सिलेक्ट करणार आहे. हे पहा, आता सिलेक्ट होते पहा, आता सिलेक्ट होते ते. हे सिलेक्ट झालं. सिलेक्ट झाल्यावर ते कॉपी पण होतो. आता हे कॉपी केलेलं टेक्स्ट आपण वर्डमध्ये घेऊया. इथे मी वर्ड फाईल ओपन करतो आणि आता इथे मी पेस्ट करणार आहे. पेस्ट करण्यासाठी इथं राईट क्लिकने पेस्ट करू शकतो किंवा Ctrl+V ने पण करू शकतो. तर हे पहा, हे पूर्ण टेक्स्ट जसेच्या तसं इथे आलेलं आहे आपल्याला. तर ही ह्या टूलची कमाल आहे. आणि थांबा, ही जादू फक्त इमेज पुरती नाही. अनेकदा असं होतं की PDF फाईलमधून टेक्स्ट सिलेक्ट करता येत नाहीये, आणि म्हणून ते कॉपी करून दुसरीकडे नेता येत नाही. बऱ्याच वेळा चिडचिड होती, तिथेही हे टूल आपलं काम सोपं करतं. इथे पद्धत सेम टू सेम आहे. आपण आता एक PDF document open करूया. हे आता एक PDF document open केलेलं आहे आपण. तर इथे पण आपल्याला त्या इमेजमध्ये जसं आपण वापरलं तसंच टूल वापरायचं आहे. आणि तो शॉर्टकट काय आहे, Windows plus Shift plus T. हे प्रेस केल्यावर याचे हे टेक्स्ट डार्क झाले जरा पहा. आता आपण हे टेक्स्ट इथून कॉपी करू शकतो. आपल्याला जेवढं कॉपी करायचं तेवढंच करायचं. समजा मला इथपर्यंतच करायचं आहे तर तेवढंच कॉपी केलं मी. आणि आता परत मी हे वर्ड डॉक्युमेंटमध्ये मांडणार आहे. तर वर्ड डॉक्युमेंटमध्ये आणताना इथे मी पेस्ट करणार आहे. Ctrl+V वापरला. आता हे झालं. तर अशा प्रकारे आपण ह्या टूलचा उपयोग करू शकतो. चला एक छोटीशी तुलना करूया. मॅन्युअल टायपिंग आणि पॉवर टॉईज टेक्स्ट एक्स्ट्रॅक्टर या दोघांमधील छोटीशी तुलना करूया. मॅन्युअल टायपिंग वेळखाऊ आहे, चुका होण्याची शक्यता आणि त्रासदायक आहे. पॉवर टॉईज झटपट, 100% अचूक आणि सहजपणे करता येते. एक महत्त्वाची गोष्ट मात्र लक्षात ठेवायला हवी, हे टूल इंग्रजी टेक्स्टसाठी सर्वोत्तम काम करते. भविष्यात इतर भाषांसाठी सपोर्ट आला तर ते अजूनच उत्तम होईल.